गाणं बघा भारी आले. गवरीच्या रिच्या महिन्यात भाऊज गुजर गुजर काय बोले, जातो बहिणाला बहिणाला नायाला, बाबाई बहिणाच बहिणाच गाव दूर, आडव्या नदीला नदीला आला पूर, पाच फुलाची फुलाची केली नाव, त्यात बसली बसली बहिणा भाव. म्हणजे भाऊ जातोय माघारीला आणायला आणि मग तिला घेऊन घेऊन येताना ते काय म्हणते, ते नदीला पूर येतोय, मग पाच फुलाची नाव, मग भंदू केलेली असते. मग ते भाऊज गुजर गुजर काय बोले, वाढ बहिणाला बहिणाला दूध भात. मग काय म्हणतात भाऊज म्हणाली लय पट्टीची असती, ती काय म्हणती, कुठला वाढू मी वाढू दूध भात, रात्री म्हशीन म्हशीन मारली लात, तांब्या पडला पडला दावणीत, कुठला वाढू मी वाढू दूध भात. म्हणजे म्हणजे दूध भात राहून दे, मग ताक वाढ, दही वाढ, तूप वाढ. मग भाऊज काय अशी नुसती सांगतच असती, बाई माझ्याकडे काय नाही. मग कट्टाळ ती भन. मग भाऊ बी म्हणतोय कवा यायची यायची बहिणा बाई. मग आता बहीण कशाला येईल सांगा. बहीण म्हणती तुझ्या आटुद्यात आटुद्यात गाई म्हशी, तेव्हा येईन मी येईन एका दिवशी. लय भारी गाणी ती. तेव्हा काळातल्या की नाही बायकांच्या मनाची तळमळ बिळमळ अशा त्या बायका सांगून ठेवायच्या. दम लागला चला रामकृष्ण हरी. काय पाहिजे असलं का नाही YouTube ला मोठा व्हिडिओ टाकला, तिथं जाऊन बघा. <laughs>